नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये गणरायांचं आगमन झाले तर गणपती बाप्पांचं नाव घेते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, माझ्या घरात पण गणपती आलेला आहे, आपल्या सगळ्यांच्या घरात पण गणपती आलेला आहे. तर बघा, मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर एक महत्त्वाचा विषय घेऊन येत आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे की वेळोवेळी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन असो किंवा इतर असो, तर ते अपडेट मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून देत असते. तर त्याच पद्धतीने आपल्या ताईंची सुरक्षा असेल, आपल्या ताईंच्या संदर्भात येणाऱ्या समस्या असतील तर त्यांची देखील अपडेट देणं हे माझं मी कर्तव्य समजते आणि त्या पद्धतीनेच मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून नेहमी सांगत असते. तसंच आज एक महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. कदाचित ही चौथी व्हिडिओ म्हणजे चौथ्यांदा मी ही व्हिडिओ करत आहे या विषयावर, तर परत तो टॉपिक रिपीट करत आहे, कारण की परत परत सांगून देखील आपल्या महाराष्ट्रामध्ये सतत या घटना घडत आहेत आणि मला असं वाटतं की अवेअरनेस व्हावं, आपल्यामध्ये जाणीव जागृती व्हावी आणि ते तुमच्यापर्यंत जावं म्हणून मी आजचा परत व्हिडिओ चौथ्यांदा करत आहे. तर ताईंनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम मी काय सांगते, चॅनलला सबस्क्राईब करा. आपला परिवार आपल्याला मोठा करायचा आहे, जेणेकरून आपली कुठली समस्या असेल तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुटू शकते. म्हणून आधी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण की खूप महत्त्वाचा टॉपिक मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. फक्त पाच मिनिटं तुमच्यासमोर बोलणार, ते खूप महत्त्वाचं आहे. बघा, आपण सगळ्या जणी ऑनलाईनचं काम करत आहोत, सगळेजण आपण स्मार्टफोन वापरत आहोत, आपण स्मार्टफोन वापरायला लागलो, आपण स्मार्ट काम देखील करायला लागलो, परंतु तरी देखील इतकं सगळं माहिती असल्यावर आपल्याला वेळोवेळी आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून खूप साऱ्या ठिकाणून आपल्याला सांगण्यात येतं किंवा टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत असे मेसेज येतात, तर तरी देखील आपल्या अजूनही काही ताईंचे पैसे हे खात्यातनं जात आहेत. मग त्याचे त्या आपल्या ताईंचे जात आहेत, त्याच पद्धतीने आपल्या लाभार्थ्यांचे जात आहेत. बघा ताईंनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला आपल्या सगळ्या लाभार्थ्यांचे Aadhaar number, mobile number link आहेत. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि फक्त त्यांचंच नाही तर आपलं सेविका आणि मदतनीस आपलं दोघांचं देखील त्याला आधार आणि मोबाईल नंबर हा देखील लिंक आहे. त्याच्यामुळे ताईंनो, अनोळखी व्यक्तीला आपला सर्वप्रथम नंबर देऊ नका, अनोळखी कॉल उचलू नका. जर कॉल उचलला तर कुठल्याही प्रकारचा ओ टी पी देऊ नका. फक्त ओ टी पी जर तुम्ही दिला तरच आपले पैसे कापले जातात. आणि जर तुम्हाला अनोळखी कॉल आला तर त्या अनोळखी कॉलला जर तुम्हाला वाटतं की तो कॉल तुमचा ओळखीचा नाही तर पंधरा सेकंदच्या वर त्या कॉलवर तुम्ही बोलू नका. कारण काय होतं की आपल्याला बऱ्याचदा आता ज्या पद्धतीने आधी ज्या चोऱ्या व्हायच्या तर ह्या घर फोडून म्हणा, रस्ते लुटू, रस्त्यावर थांबून म्हणा, अशा पद्धतीने म्हणजे ऑफलाईन पद्धतीने चोऱ्या व्हायच्या, आता ऑनलाईन पद्धतीने चोऱ्या व्हायला लागल्या. परंतु ह्या चोऱ्या करत असताना ज्या पद्धतीने आपलं टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स होत आहे त्याच पद्धतीने हे चोरी करणारे देखील आपल्यापेक्षा एक पाऊल वर चालत आहेत. त्याच्यामुळे परत महाराष्ट्रामध्ये अजून दोन घटना घडल्या आणि त्या दोन घटनांच्या माध्यमातून आपले लाभार्थ्यांचे म्हणजे आपल्या गरोदर मातेचे पैसे हे खात्यातनं गेलेले आहेत आणि याची पुनरावृत्ती होऊ नये. मला ज्यावेळेस कुठली गोष्ट कळली ती लगेच तुमच्या माध्यम तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा निस्वार्थ हेतू असतो. कारण की काय होतं ताई की आपल्या सगळ्यांना हे भान ठेवणं, ही काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आणि कुठलंही डिपार्टमेंट आपल्याकडनं डायरेक्ट फोन करून ओ टी पी घेणार नाही. त्याच्यामुळे कृपा करून असे जर फेक कॉल आले, तुम्हाला सांगण्यात आलं की I C D S मधून बोलत आहोत किंवा प्रकल्प कार्यालयातनं बोलत आहोत किंवा महिला बालकल्याणमधून बोलत आहोत, तर असे कॉल रिसीव्ह करू नका. कारण की आपल्याला फक्त आपल्या सुपरवायझर, आपले प्रकल्प अधिकारी हे सोडून आपल्याला दुसरे डायरेक्ट कॉल करत नाही. त्याच्यामुळे असे जर तुम्हाला फेक कॉल आले तर सर्वप्रथम त्या फेक कॉलवर रिस्पॉन्स देऊ नका, फोन तिथल्या तिथे कट करा, पंधरा सेकंदच्या वर बोलू नका. आणि जर तुमच्याकडनं तुमच्या लाभार्थ्याची माहिती, कारण की तुम्हाला माहिती इतकं एक्सपर्ट झालेले की तुमचा जो डाटा आहे तो डाटा तुमच्याकडनं ते घेऊन तुमच्या गरोदर माता असतील, तुमच्या स्तनदा माता असतील किंवा तुमचे लाभार्थी असतील, तर अशा पद्धतीने त्यांचे नावं देखील तुम्हाला सांगण्यात येतील. त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटेल की ही व्यक्ती आपली ओळखीची आहे. त्याच्यामुळे कृपा करून अशा फसव्या कॉलला बळी पडू नका आणि कृपा करून असे कॉल देखील जास्त वेळ त्यांच्याशी बोलू नका, लगेच फोन कट करा. कारण की फक्त आपला डायरेक्ट संबंध आपला परीक्षिका मॅडम यांच्याशी असतो, दुसऱ्या कोणाशी नसतो. त्याच्यामुळे एक पोस्ट खूप साऱ्या ग्रुपवर व्हायरल होत आहे आणि त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून मला असं वाटलं की आज मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगावं की ताईंनो, कुठलाही आपल्या डिपार्टमेंटमधून आपल्याला आपल्या मॅडम सोडून कुठलाही कॉल आपल्याला कुठूनही आला तरी तो कॉल स्वीकारू नका आणि त्याला कुठलीही आपल्या लाभार्थीची माहिती देऊ नका, आपली माहिती देऊ नका. आणि कुठल्याही प्रकारचा ओ टी पी जर तुम्हाला अनोळख्या व्यक्तीने मागितलं म्हणजे डिपार्टमेंटचं नाव सांगितलं मुळीच देऊ नका. आणि आता सध्या मातृवंदना योजनेचे फॉर्म जरी आपण एक बहिष्कार टाकत असलो तरी खूप साऱ्या ताई अजून करत आहेत, खूप साऱ्या गोष्टी मी त्या विषयात सांगणार नाही, परंतु त्याच्यासाठी ओ टी पी लागत नाही. मी तो फॉर्म ओपन करून पाहिलेला आहे. त्याच्यामुळे मातृवंदना योजनेला कुठलाही ओ टी पी जात नाही. त्याच्यामुळे हे देखील लक्षात ठेवा आणि अशा फसव्या कॉलला, अशा ओ टी पी देण्याला बळी पडू नका. कारण की आणि आपण ज्या पद्धतीने बळी पडणार आहे त्या पद्धतीने आपल्या लाभार्थ्यांना देखील सांगून ठेवा की असला कॉल येत नाही. तर मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की ताईंनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या कुठल्या लाभार्थ्याचं, आपल्या कुठल्या ताईचं कोणाचं नुकसान होऊ नये म्हणून मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.